रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. भारताविषयी स्वामीजींच्या मनात अतोनात भक्ती होती. या देशाच्या उद्धाराचा विचारच सदैव त्यांच्या अंतःकरणात चालू असे. अमेरिका आणि अन्य पाश्चात्य देशांचा दौरा आटोपून स्वामीजी पुन्हा भारतात यावयास निघाले तेव्हा एका ब्रिटिश मित्राने त्यांना विचारले, आपण गेली 4 वर्षे पाश्चात्य जगातील ऐश्वर्यसंपन्न, नेत्रदीपक, शक्तिमान असं आयुष्य अनुभवलं. आता आपल्याला भारतात परतताना कसं वाटतंय? स्वामीजी म्हणाले, मी येण्यापूर्वी माझं भारतावर खूप प्रेम होतं. आता तर भारतातील धुळीचा प्रत्येक कण, तिथली हवा मला पवित्र वाटत आहे. ती भूमी आता पवित्रतम भासत आहे. ते आता तीर्थ आहे. संन्याशाला असे एखाद्या विशिष्ट देशाविषयी ममत्व वाटावे का, असे एकदा कोणीतरी विचारले असता स्वामीजी ठामपणे म्हणाले, जो स्वदेशावर प्रेम करू शकत नाही तो विश्व कसे कवेत घेणार? आधी देशप्रेम आणि मगच विश्वबंधुत्व. जोसेफाईन मॅकलिऑड या स्वामीजींच्या पाश्चात्य शिष्या. त्यांनी एकदा स्वामीजींना विचारले, मी आपल्याला चांगल्यात चांगली मदत कशी करू शकते? स्वामीजी तत्काळ उत्तरले, भारतावर प्रेम करा. भगिनी निवेदितांनी म्हटले आहे, त्यांच्या हृदयाच्या स्पंदनात भारत होता. त्यांच्या नसातून भारत वाहत असे. त्यांना भारताचेच स्वप्न पडे. ते म्हणजे मूर्तिमंत भारत होते. हाडामासांचा भारत होते. भारताची आध्यात्मिकता, भारताचे पावित्र्य, भारताचे ज्ञान, भारताचे सामर्थ्य, भारताची दृष्टी आणि भारताचे भवितव्य या सर्वांचे मूर्त रूप म्हणजे स्वामी विवेकानंद.